चला, सकाळची वेळ आहे आणि आपल्या दिवसाची सुरुवात होते ते चहा आणि नाश्त्यापासून. तर आज हिरव्या मटरपासून की नाही आज मस्त नाश्ता बनवणार आहोत आपण. हा नाश्ता बनवण्यासाठी ना हे मटर जे आहेत ते मी उकळवून घेतलेत आणि आता याला गाळून घ्यायचे. हिरव्या मटरपासून आपण भरपूर सारे प्रकारचे नाश्ते बनवू शकतो किंवा वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो. तर इथे मी गुरुवारपासून आणून ठेवला, म्हणजे आमच्याकडे गुरुवारचा बाजार बसतो ना, तर तिथून त्याच बाजारातून मी मटर भाज्या वगैरे आणून ठेवलेल्या. तर मटर सोलून ठेवलेत मी गुरुवारपासून आणि आज आहे शनिवार. तर तसं तर कालच मला बनवायचा होता हा नाश्ता, पण काल राहून गेलं कारण काल भरपूर सारं काम होतं. आज म्हटलं चला सर्वांना सुट्टी आहे तर आज आपण मस्त छान असा नाश्ता तयार करावा याचा. तर हा नाश्ता तयार करण्यासाठी म्हणजेच आप्पे तयार करण्यासाठी मटर उकडवून घेतले. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 4 ते 5 हिरव्या मिरच्या टाकल्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच आलं आणि उकडवून घेतलेलं मटर छान असं दरदरीत वाटून घेतले. आता वाटून घेतल्याच्या नंतर एका बाउलमध्ये काढून घेतले सर्व मिश्रण मी आणि त्याच्यामध्ये टाकलेला आहे रवा. तर रव्यामुळेच आपल्या आप्प्यांना ना एकदम मस्त स्वाद येतो. आता याच्यामध्ये टाकलेले आहेत भरपूर साऱ्या कट केलेल्या भाज्या, म्हणजे आपल्या आवडीनुसार आपल्या कुठल्याही भाज्या आपण याच्यामध्ये टाकू शकतो. तर इथे मी शिमला मिरची टाकली, तसंच गाजर, कांदा, नंतर टाकलेला आहे हाफ टेबलस्पून आमचूर पावडर आणि हाफ टेबलस्पून चाट मसाला. तसंच चवीनुसार मीठ टाकलं आणि थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला बॅटर तयार करायचे. तर अजून थोडंसं पाणी कमी पडतंय म्हणून अजून थोडंसं पाणी टाकलंय मी. आणि मध्यम प्रमाणात आपल्याला हे बॅटर बनवायचे, म्हणजे जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, कारण यामध्ये आपण रवा टाकलाय आणि तो रवा जो आहे ना तो पाणी शोषून घेतो. त्याच्याकरता आपल्याला थोडंसं पाणी टाकत हे बॅटर तयार करायचे. आता याच्यामध्ये जाणार आहे हाफ टेबलस्पूनपेक्षाही कमी बेकिंग पावडर. नंतर त्याच्यावरती टाकले थोडं पाणी आणि पुन्हा एकदा बॅटर मिक्स करून घेतले. आता हे जे बॅटर आपण तयार करून घेतले ते बॅटर आपल्याला एक 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवायचं आहे. तर 10 ते 15 मिनिटानंतर मी इथं आप्पे पात्र ठेवले गॅसवरती, मस्त गरम झाले. आता त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे कुकिंग ऑइल आणि नंतर हे आपण बॅटर तयार करून घेतलेलं ते बॅटर आपल्याला टाकून द्यायचं आहे. तर आप्पे पात्रामध्ये तेल टाकल्यानंतर मी टाकलेले आहे त्याच्यामध्ये तीळ, कारण तीळ टाकून घेतल्यामुळे काय होतं, एकतर आप्पे खरपूस लागतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते दिसायला छान दिसतात. आता इथं थोडं थोडं करून आपल्याला याच्यामध्ये बॅटर टाकून द्यायचे.
झाकण ठेवायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनटं याला छान असं वाफवून घ्यायचं. पुन्हा 4 ते 5 मिनटानंतर याची बाजू पलटवून घ्यायची, म्हणजेच या आप्प्यांची, आणि दुसऱ्या बाजूने पण मस्त खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायची. तर खरंच खूप सुंदर झालेला आणि चविष्ट हा नाश्ता तयार झालेला, मस्त टेस्टला लागत होता. तसंच आपण याच्यामध्ये तीळ टाकलेले आहेत, तर त्याच्यामुळे काय झाले, आप्पे दिसत आहेत पण छान आणि चवीला पण मस्त खरपूस लागत आहेत. आता ही खालची बाजू पण अजून 3 ते 4 मिनटं याला भाजून घ्यायची. 15 ते 20 मिनिटांमध्ये छान असा नाश्ता झालाय तयार. वेळ पण काही जास्तीचा लागत नाही, पटकन तयार होतो. तसंच हेल्दी पण आहे आणि चवीला पण मस्त लागतो. दिसायला तर खूपच मस्त दिसतोय. आता याला आपण ना प्लेटमध्ये काढून घेऊया. सकाळचा नाश्त्याला ना आपण एखादं फळ तर नक्कीच खाल्लं पाहिजे. तर इथे मी एक सफरचंद कापून घेते आणि मोसंबी. एकीकडं चहा पण मी गॅसवरती ठेवला आहे, कारण चहा पिल्याशिवाय तर काही सकाळ झाल्यासारखं वाटतच नाही. कारण चहा पिलं तर आपल्या शरीराला एनर्जी येते. माझ्या तर तसंच आहे, चहा पिलं तरच एनर्जी येते, नाहीतर दिवसभर आळसपणा तसाच राहतो. तर आता इथे छान असा चहा मस्त कडकडीत उकळला आहे, नाश्ता पण तयार झाला आहे. तर या चहा आणि नाश्ता करायला. अगदी मस्त झालेले आहेत हे मटरचे आप्पे आणि या आप्प्यांना तुम्ही चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर पण खाऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.